आजची थीम मी ना थोडीशी कलरफुलच ठेवलेली. तर मागचा बॅकग्राऊंड आहे तो येलो आहे आणि देवीची साडी आहे ना ती पर्पल कलरची आहे. तर अशा प्रकारे मी हे ठेवलं आहे थीम. तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा. हे बघा, माझी सर्व भांडी वगैरे समई जे देवाला लागणाऱ्या भांडे आहेत ना ते सगळे असे क्लीन करून झाले, स्वच्छ चकचकीत. तर ही आहे रांगोळी, आता तुळशीपाशी काढली होती. तर इथे बघू शकता माझे भांडे वगैरे सगळे चकचकीत झाले. आणि आता तुम्हाला मी हळदीचं लेपन दाखवते.
पाठी दिसतंय का
तर फ्रेंड्स, इथे बघा मी ना हळद घेतली आहे. त्याच्यानंतर देवीला आवडणारं मोगरा अत्तर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी ना इथे अष्टगंध घेतलेला आहे, केशर अष्टगंध आहे हे. त्याच्यानंतर इथे ना मी गंगाजल घेतलेलं आहे. तर हे मी नवीनच म्हणजे असं दुकानातली बॉटल आहे. आणि इथे आहे गोमूत्र. तर हे टाकून आहे ना मी आज हळदीचं लेपन करणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. असं पकडलं. सर्वात प्रथम मी हळदीमध्ये ना अष्टगंध टाकणार आहे. तर आपल्याला हे एक चमचा असं तू पाठी कशाला जाते, मी अष्टगंध टाकत आहे. तर अगोदर थोडंसं टाकलेलं आहे, त्यानंतर मी ह्यामध्ये टाक इथे बघा मी गोमूत्र टाकणार आहे. गोमूत्र हे हळदीच्या लेपनमध्ये पाहिजेच, कारण आपला उंबरा असाच शुद्ध होतो आणि काही जरी निगेटिव्हिटी असेल ना ती निघून जाते. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकणार आहे मोगरा अत्तर.
हे?
छान असा दिवसभर आपल्या उंबऱ्यापाशी आहे ना सुगंध दरवळत राहतो.
स्मेल. आणि ह्याला काय बोलतात?
आणि हे आहे गंगाजल. गंगाजलने आपण पूर्ण हळदीचं लेपन करणार आहोत.
तर आता गंगाजल मम्मी टाकणार आहे. हळू खाली सांगेल गंगाजल.
तर ना थोडं थोडं करून गंगाजल टाकायचं आहे आपल्याला. असाच बघा किती सुगंध येतोय हळदीचं लेपन करताना, है ना बाबू?
हा मस्त येत आहे. थोडंसं अजून टाकायला मम्मा पातळ होऊन जाईल.
हा हो दे ना, पातळच पाहिजे. छान असं एवढ्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला लेपनचं हे करायचं आहे. इथे बघू शकता असं पातळच पाहिजे, जेणेकरून ते उंबऱ्यावरती ना छान प्रकारे असं पसरलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता हे बघा एवढंच ठेवायचं आहे. तर आता हे लेपन मी करणार आहे आणि अजून तुम्हाला इथे सुद्धा बघा आमची आहे ना तुळशीची पूजा वगैरे झालेली आहे.
रंगोली
इथे पण आम्ही रांगोळी काढली छान छान, ईशीने आणि मी. तर अशी आहे. आणि तुळस बघा आमची खूप छान वाटते. झाडं इतकी नाही आहेत माझ्याकडे, लावायची आहेत मला, पण बघू आता जेव्हा मार्केटला कधी जाईल ना तर तिथून अशी छानशी झाडं घेऊन येईल.
पण
तर आता आहे ना मी हळदीचं लेपन वगैरे करून घेणार आहे मस्त. तर तुम्हाला दाखवलं मी काय काय टाकते हळदीच्या लेपनमध्ये.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्तच आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे व्हिडिओ अगोदरच सुरू झालेला आहे. तेथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे हळदीचं लेपन केलेलं आहे ते. आणि इथे पूजासुद्धा वगैरे माझी मांडून झालेली आहे. त्यानंतर तर पाहू शकता तुम्ही मी कशी पूजा मांडली. तर आजची थीम आहे ना मी येल्लो आणि पर्पल ठेवली होती. तर इकडे बघा मी बॅकग्राऊंडला आहे ना येल्लो माझी ओढणी आहे, नवीन कोरीच आहे ती, तर ती ओढणी मी लावली होती. आणि देवीचं वस्त्रसुद्धा मी पर्पल कलरचं आणि येल्लो बॉर्डर आहे. ते इथे बघा मी ना कुंचम सेवा कशी करायची ना ते इथे तुम्हाला दाखवत आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता फ्रेंड्स पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि मी भरपूर लोकांचे अनुभव ऐकलेले आहेत, तर मला सुद्धा ही कुंचम सेवा करून अनुभव घ्यायचा आहे. आणि मला म्हणजे मला सुद्धा ही सेवा करायची आहे आणि ती कशी करून खरोखरच चांगला अनुभव भेटतो का हे मला पाहायचं आहे. तर कुंचम सेवासाठी ना इथे लागणार आहे. तर फ्रेंड्स इथे बघा हे कुंचम आहे, जे असं असतं कुंचम. आणि इथे लक्ष्मी आणि गजलक्ष्मीचं हे लक्ष्मीचं चिन्ह आहे, लक्ष्मी देवीचं हे आहे बघा इथे छाप आहे. त्याच्यानंतर इथे तिरुपती बालाजीचं विष्णुदेवाचं सुद्धा चिन्ह आहे. त्याच्यानंतर इथे बघा साईडला त्यांचे चिन्ह आहे, शंखाचं चिन्ह आहे. इथे गजलक्ष्मी म्हणून गजा आहेत, पाहू शकता. तर ह्याची सेवा आपल्याला करायची आणि ह्याची सेवा केल्याने ना खरंच खूप फरक पडतो म्हणतात. तर मला ही सेवा करून बघायची. त्यांना साऊथमध्ये ह्या पूजेचं आहे ना खूप महत्त्व आहे आणि खूप लोकं करतात ही पूजा. तर ह्याला आहे ना कुंचम म्हणतात. त्याच्यानंतर इथे आहे गोमती चक्र, ह्याला कुंज बोलतात. बघा वरती थोडंसं काळं आणि ऑरेंज ऑरेंज कलरचं आहे बघा, त्याला आहे ना कुंज बोलतात, पाहू शकता. आणि हे आहे पोळ, पोळा आहे, पाहू शकता तुम्ही. दिसते का अंधार पडतो? हां, हा पोळा आहे. त्याच्यानंतर इथे ना हा मोती आहे. तर आहे ना हे असे पाच कुंज आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर कमळगट्ट्याच्या बिया आहेत, म्हणजे कमळाच्या बिया आहेत. हे नारळ आहे छोटे छोटे. तर तुमच्याकडे ना जर चांदीचा नारळ असेल तरी एक असेल तरी चालेल, पण मी बघू नंतर घेऊ. हे शंख आहेत छोटे छोटे. त्याच्यानंतर ना ही फुलं आहेत, चांदीची फुलं आहेत. हे ना जास्वंदीचं फूल आहे. त्याच्यानंतर हे ना देवीला प्रिय असणारं कमळाचं फूल आहे. त्याच्यानंतर ही ना अशी उधळायची फुलं आहेत. तर हे ना हे पूजेसाठी पूजेच्या सेवेसाठी लागतात. तर ना तुम्हाला जर समजा चांदीची घ्यायला नाही जमली ना तर ॲमेझॉनवरती ना अशी सिल्वर आणि गोल्ड प्लेटेडची फुलंसुद्धा मिळतात, तुम्ही तीसुद्धा यूज करू शकता. त्याच्यानंतर इथे रत्न आहेत, बरेच रत्न आहेत इथे. मोती आहे, पुष्कराज आहे, परत नीलम आहे, असे असे रत्न आहेत इथे. तर हे आहे, इथे कवड्या आहेत, इथे एक, एक काळी कवडी आहे, इथे बाकी असे सफेद कवड्या, पिवळ्या कवड्या आहेत. त्याच्यानंतर इथे बांगड्या आहेत, ज्या देवीला खूप साऱ्या प्रिय आहेत म्हणून इथे बांगड्या आहेत. त्याच्यानंतर इथे धने आहेत. त्यानंतर इथे ना लवंग आहेत. आणि इथे ना चांदीचा माझ्याकडे सिक्का हा छोटा आहे, मोठा नाही आहे माझ्याकडे चांदीचा सिक्का, तर बघू मी नंतर घेईलच. तर इथे ना चांदीचा सिक्का आहे लक्ष्मी देवीचा, बाजूने गजा आहे त्यांच्या. आणि दे कुंजसाठी लागणारे हे फूल आहेत. तर असं आहे. आणि इथे ना हे कॉईन आहेत. तर समजा तुमच्याकडे असं जरुरी नाही की दहा दहाचे कॉईन पाहिजेच, माझ्याकडे होते म्हणून मी घेतले. तर तुम्ही ना हे कॉईनसुद्धा ठेवू शकता पूजेला. तर हे कॉईन आहेत माझ्याकडे. तर असं हे सगळं असतं. तर आता मी ना कुंजसेवा कुंचम सेवा कशी करते ना ते तुम्हाला इथे दाखवते.
तर आता इथे बघा, सर्वात प्रथम आहे ना आपण कुंचमला छान असं अष्टगंध हळद कुंकू असं लावून घेणार आहोत. तर आहे ना म्हणजे जितकं चिन्ह आणि लक्ष्मीदेवीचं हे आहे ना मूर्ती, त्याला आपण आहे ना छान म्हणजे ज्या कुंचमला छाप आहे ना लक्ष्मीचा, त्यालासुद्धा आपण आहे ना छान असं हळद कुंकू आणि अष्टगंध पहिलं लावून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी हळद अष्टगंध हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना आता ह्या प्लेटमध्ये आपण आहे ना कॉईन्स ठेवणार आहोत आणि त्याचं आहे ना आपण अष्टदल कमळ काढणार आहोत. तर तुमच्याकडे ना दहा दहा रुपयाचे ते नाणी असली ना, म्हणजे कॉईन असली ना तरी चालेल, किंवा पितळाचे कॉईनसुद्धा मिळतात. तर असे आपण लावून घेऊयात बघा. आणि आता हे आपण कुंचम आहे ना त्याच्यावर ठेवणार आहोत. त्यानंतर आपण कुंचममध्ये ना हळद कुंकू घालणार आहोत. आता आपण कुंचममध्ये आहे ना थोडे थोडे पाच वेळा तांदूळ टाकायचे आणि ना ओम श्री मात्रे नमः असं मंत्र म्हणायचं आहे. जसं जसं आपण तांदूळ टाकणार ना, तांदूळ किंवा आपण ज्या काही वस्तू टाकणार ना कुंचमच्या, तेव्हा आपण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम श्री महा मात्रे नमः असं सुद्धा आपण मंत्र म्हणू शकतो. दोघांपैकी एक कोणताही चालेल. तर इथे बघा अशा प्रकारे आपण मंत्र म्हणत म्हणत आहे ना पाच वेळा तांदूळ टाकले. ते इथे साईडला ना ईशीसुद्धा माझ्या हाताला हात लावून करत होती, तीसुद्धा बसलेली माझ्यासोबत पूजा करायला. आता त्यानंतर ना आपण यामध्ये टाकणार आहोत कवड्या, ज्या देवीला प्रिय आहेत त्या. त्यानंतर पुन्हा एकदा हळद कुंकू टाकणार आहोत आणि परत एकदा आहे ना पाच वेळा आपण असं तांदूळ टाकणार आहोत. आणि हे तांदूळ आहे ना तुम्ही कुंचुम भर कुंचम भरून झाल्यानंतरसुद्धा आहे ना जेव्हा आपण उत्तर पूजा करतो तेव्हा तुम्ही ते बनवून शिजवून खाऊ शकता किंवा खीर बनवू शकता. नाहीतर मग त्यांनीच पुन्हा एकदा कुंचम तुम्ही दोन टाईम वगैरे कुंचम ह्याच्यानेच त्याच तांदळाने भरू शकता. तर इथे बघा मी पहिले नारळ टाकले आणि त्याच्यानंतर पुन्हा मी हळद कुंकू टाकून पाच वेळा अक्षता म्हणजे तांदूळ टाकले आहे. तसं पाच वेळा करायचं आहे. तर अशा प्रकारे ना मी कुंचम वगैरे भरून घेणार आहे. ते कुंचमचं आहे ना सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच की कसं करायचं आहे ते पुन्हा एकदा. जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर आहे ना मी आज कुंचम का भरलं? खरं तर कुंचम आहे ना शुक्रवारी किंवा मंगळवारी भरतात आणि एकादशी किंवा पौर्णिमेलासुद्धा भरतात. तर मी कुंचम का भरलं, कारण की ना मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारसुद्धा कुंचम भरण्यासाठी चांगला असतो. तर तुम्ही ना दर गुरुवारीसुद्धा कुंचम भरू शकता किंवा दर मंगळवारी, दर शुक्रवारी तुम्ही कुंचम भरू शकता. आणि ना असं तुम्ही चार महिने ना हे कुंचम भरून बघा, तुम्हाला नक्की याचा प्रभाव पडेल. तर मी सुद्धा मला अजून काही म्हणजे अनुभव आलेला नाही आहे, मी पहिल्यांदाच भरते, पण मी हा अनुभव घेणार आहे. आपल्याला जे आपल्या घरासाठी जे करावं लागत असेल ना आपण ते सगळं करायची. पूजापाठ वगैरे जितकं जे जेवढं आपल्याला करता येईल तितकं सगळं आपल्याला करायचं आहे. तर मी सुद्धा तसंच करते. माझ्याने जेवढं मला भक्ती पूजा करता येईल ना तेवढी सगळे मी करत असते. बाकी मी देवीवर सगळं सोडलेलं आहे. तर इथे बघा आता आहे ना ह्या छोट्या बांगड्या ज्या आहेत ना त्या देवीला प्रिय आहेत. तुम्ही पाच पाच करून प्रत्येक कलर प्रत्येक कलरच्या बांगड्या ठेवू शकता किंवा सर्व बांगड्या टाकू शकता. तर माझ्याकडे आहे ना हिरव्या बांगड्या जास्त होत्या आणि नारंगी आणि लाल कलरच्या बांगड्या आहेत ना, म्हणजे हळदीच्या कलरच्या आणि लाल कलरच्या बांगड्या आहेत ना ह्या माझ्याकडे अकरा अकरा होत्या. तर मी सगळ्या बांगड्या म्हणजे कुंचममध्ये टाकल्या. त्यानंतर मी पुन्हा एकदा पाचव्या तांदळाने कुंचम भरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथे ना लवंग आणि धने टाकले आहेत. माझ्याकडे हळकुंड नव्हतं, पण खरं तर हळकुंड पण कुंचम भरण्यासाठी लागतं. मी ते बाजारातून आण आणायलाही विसरले. तर पुढच्या वेळेस जेव्हा मी कुंचम भरेल ना तेव्हा तुम्हाला ते सुद्धा एक दाखवेल. इलायचीसुद्धा टाकतात, हिरवी इलायची. जे सुवासिक गोष्टी असतात ना त्या लक्ष्मीदेवीला खूप प्रिय असतात. तर इथे बघा मी ना लक्ष्मीदेवीचा कॉईनसुद्धा ठेवला आहे आणि त्याच्या बाजूला आहे ना कमळाचं फूल, जास्वंदाचं फूल आणि जी उधळीची फुलं असतात ना ती अशी लावून घेतली आहे. आणि लक्ष्मीदेवीला लाल फूलसुद्धा खूप प्रिय आहे, तर आपण ते सुद्धा ठेवणार आहोत. तर मी इथे गुलाबाचं फूल ठेवलं आहे आणि अशा प्रकारे ना मंत्र म्हणून आपण आपलं कुंचम पूर्ण करू शकता. तर एकदा तुम्ही फ्रेंड्स हे नक्की करून बघा. तर असे होतं मी मी असं कुंचम माझं भरलं आहे. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली मला नक्की सांगा फ्रेंड्स. आणि आता आहे ना मी आरती वगैरे, कारण इथे ना मी आता कुंचमला सर्वात प्रथम पहिला अत्तर लावून घेणार आहे, कारण देवीला ते प्रिय आहे म्हणून. आणि आता मी इथे आरतीसुद्धा करून घेणार आहे. तर आता आहे ना मला पोथीसुद्धा वाचायची होती, तर म्हटलं त्याच्या आधी आहे ना कुंचम भरून घेऊया. तर तुम्ही संध्याकाळच्या टाईमला किंवा सकाळच्या टाईमलासुद्धा पोथी वाचू शकता, कुंचम भरू शकता. पण मी आहे ना संध्याकाळच्या टाईमला कुंचम भरलं होतं आणि पोथीसुद्धा मी तेव्हाच वाचायला घेतली. तर इथे बघा माझी पोथी वगैरे सुरू आहे. पोथी वाचून मी आरती वगैरे करून घेणार आहे.
ओम श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः.
तर पुढे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा.
ओम श्रीं क्लूं ओम धन धनं
देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं नीति पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादात्मे धनधनादि संपदः. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राज्याच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुहासिनी. त्या करीत होत्या महालक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दरिद्र गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पूर्वजन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं फुगली, दासदासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण करून द्यावी, ओळखते की नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढलं आहेस? तुझं नाव काय? गाव कोणतं? कुठलं हवंय तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू सूक्ष्मी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसुती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी तारा शक्ती अगम्य शुभ गौरी सांख्या माहिती प्रकृती त्रिगुण निर्धारी गायत्री स्त्रीचा निगमागमसारी प्रकटे पद्मा तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
होतं.
व्हिडिओ स्टॉप कर.
हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम्। यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादं प्रबोधिनीं। श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मां देवीर्जुषतां। कां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ती। पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम्। चन्द्रां प्रभासां।
तर फ्रेंड्स, असा होता आजची थीम. माझी थीम होती येल्लो आणि पर्पल, मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाली आणि माझ्याकडे नव्हता येल्लो पर्पल कॉम्बिनेशनमध्ये, पण ठीक आहे. आणि माझ्याकडे पर्पल ब्लू कलर होता, तर मी आम्ही तशी म्हणजे मी तशीच साडी घातलेली. आणि इथे इशी बघा, इशीसुद्धा आली आहे, इशीसुद्धा माझ्यासोबत बसली. तर तुम्हाला कशी वाटली माझी पूजा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा friends. Please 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 subscribe आणि लाईक करायला तर बिलकुल पण विसरू नका फ्रेंड्स. तुमचं एक एक लाईक खूप महत्त्वाचं आहे, मला मोटिवेशन्स मिळतात. तर प्लीज फ्रेंड्स, आणि नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग इथे ना थोडासा डुग्गूचा रडायचा आवाज खूप होत होता आणि साईडला आहे ना बाजूला लग्न आहे, तर त्यांचाही खूप आवाज होता, म्हणून व्हॉइस ओव्हर करत आहे. तर अशा प्रकारे मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.